राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीपैकी hyderabad gadget लागू करण्याची मागणी ही मान्य केली. त्या व्यतिरिक्त लवकरच satara gazette सुद्धा लागू केलं जाईल असं सरकारने सांगितलंय. satara गॅझेटमध्ये ब्रिटिश काळात झालेल्या जनगणनेची नोंद करण्यात आली आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी नोंदणीसाठी satara gazetteerचा जीआर सुद्धा सरकार काढणार आहे असं बोलण्यात येतंय. या गॅझेटियरमध्ये काही त्रुटी असल्यानं त्याचा अभ्यास करण्यासाठी मुदत दिली असल्याचं जरांगे यांनी सांगितलं. मात्र आता जरांगेंनी गुरुवारी सरकारला एक इशारा दिलाय, तो म्हणजे जर satara gadget लागू झालं नाही तर रस्त्यावर फिरू देणार नाही. पण satara gadget म्हणजे नेमकं काय आहे आणि satara gadget हे पश्चिम महाराष्ट्रासाठी इतकं महत्त्वाचं का समजलं जात आहे, सगळं काही सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maratha हा मुख्यत्वे शेती करणारा आणि कुणबीशी नातं सांगणारा आहे. तसंच कुणबी आणि मराठा या जाती वेगळ्या मानल्या जात नाहीत असं या गॅझेटमध्ये नमूद करण्यात आलंय. कुणबी आणि मराठा परस्परांमध्ये विवाह, सामाजिक संबंध आहेत. मराठा समाजाला आपली ओळख ऐतिहासिकरित्या कुणबी म्हणून दाखवता येते. तसंच शेतकरी म्हणून दोन्ही समाजांची जीवनशैली सारखी आहे असं निरीक्षणही नोंदवण्यात आले. मराठा कुणबी एकच मूळ समाज आहे आणि मराठा कुणबीमध्ये खूपच कमी वेगळेपणा असल्याचं गॅझेटमध्ये स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे satara जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला satara गॅझेटचा आरक्षणासाठी मोठा आधार मिळू शकतो. आता satara gadget म्हणजे नेमकं काय आहे, तर satara gazetteer हा एक जुना सरकारी दस्तऐवज आहे जो ब्रिटिशांच्या काळात म्हणजे सुमारे 1820 ते 1830च्या सुमारास तयार करण्यात आलेला. त्या काळात satara परिसरातील जमिनी, शेती, लोकसंख्या, जाती, धर्म, वंशावळी यांची सगळी माहिती यामध्ये नोंदवण्यात आलेली. या दस्तऐवजात गावनिहाय कुळ, जाती, शेतीचे प्रकार, महसूल वसुली यांची माहिती असते. म्हणजेच हे गॅझेटियर त्या काळातील प्रशासनासाठी, जमिनींच्या नोंदणीसाठी आणि कर आकारणीसाठी तयार केलेला एक मोठा दस्तऐवज आहे. मराठा आरक्षणाच्या लढाईत satara gazetteer खूप महत्त्वाचं मानलं जात आहे आणि त्यांचं कारण यात मराठा आणि कुणबी समाजाबाबत जुना ऐतिहासिक पुरावा सापडतो. या नोंदींमध्ये कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी अशी नावं आढळतात. त्यामुळे मराठा आणि कुणबी समाजाचा एकसारखा किंवा जवळचा संबंध हा सिद्ध होतो. मराठा समाजाचा मुख्य व्यवसाय शेती असल्याचंही या नोंदीत दिसून येतं, जो कुणबी समाजाशी जोडला गेलाय. satara जिल्ह्याच्या सरकारी संकेतस्थळावर या कुणबी मराठा दस्तनोंदी तालुकावर उपलब्ध आहेत. कराड, वाई, माण, फलटण, खटाव, पाटण, कोरेगावसह अनेक तालुक्यांमधील गावांमध्ये अशी नोंद मिळते. satara gazetteer हा केवळ महसूल नोंदीसाठी तयार केलेला जुना दस्तऐवज असला तरी त्यातल्या मराठा कुणबी नोंदीमुळे आज तो मराठा आरक्षण लढाईतील एक महत्त्वाचा पुरावा ठरलाय. दरम्यान गुरुवारी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला या satara गॅझेटवरून एक इशारा दिलाय. जरांगे पाटील म्हणालेत की मराठ्यांमध्ये कोणी कितीही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, कारण माझ्या मराठा समाजाला ही माहिती आहे की जो संभ्रम निर्माण करतायत ते फक्त बोंबलण्याचं काम करतायत. आधी ते कुठे झोपले होते?
संभ्रम निर्माण करणारे हे लोक आधी काय येत नाहीत, बैठकांना बोलावल्यावर सुद्धा ते येत नाहीत, मुंबईला येत नाहीत आणि कोणत्याच प्रकारे ते संपूर्ण प्रक्रियेत कशातच नसतात. तसंच मी मराठवाड्यातला सगळा मराठा समाज हा आरक्षणात घालणार आहे, थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसणार सुद्धा आहे असं म्हणत पश्चिम महाराष्ट्रात असलेल्या satara gazetteer बाबत सरकारने हयगय केली आणि जर ते काम पूर्ण झालं नाही तर तुम्हाला पुन्हा रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच सरकारला जी मुदतवाढ करून दिली आहे त्या मुदतीमध्ये सरकार satara gadget खरंच लागू करेल का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.